सोलापूर जिल्ह्यामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये markadwadi इथे जे आज बॅलेट पेपरवर ग्रामस्थांनी मतदान आयोजित केलं होतं, ते मतदान अखेरकार पोलीस प्रशासनाने बंद पाडलं. येथील मतदान प्रक्रिया बंद पाडण्यामागं मला यांचं लॉजिकच समजत नाही. बाबा, इथं मतदान झालं असतं तर काय सरकार परत बदललं असतं का महाराष्ट्रामध्ये? का इथला आमदार जो आहे तो बदलला असता? काहीच झालं नसतं. मग प्रशासनाला आणि भाजपला भीती कशाची वाटत आहे? लोक जागृत होत आहेत त्याची की ईव्हीएम विरुद्ध लोकांचा आवाज बुलंद होत आहे याची भीती वाटत आहे का तुम्हाला? महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ईव्हीएमच्या मदतीने जो आम्ही गैरप्रकार केला आहे तो कुठेतरी उघडकीस येऊ नये, त्यामुळेच markadwadi सारख्या एका छोट्या ग्रामपंचायतीमध्ये जे फेर मतदान होत होतं बॅलेट पेपरवर, ते यांनी हाणून पाडलं. मरकडवाडीमध्ये 144 जमावबंदीचे आदेश दिले आहेत. आता मरकडवाडीतले लोक हे महाराष्ट्रामधलेच आहेत, सोलापूर जिल्हा ही महाराष्ट्रामध्येच येतो. ते काय कुठले पाकिस्तानमधले आहेत का त्यांच्यावर जमावबंदीचा आदेश द्यायला? लोकशाहीची कशी हत्या होत आहे याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मरकडवाडीमधील ही निवडणूक प्रक्रिया बंद पाडणे आहे.